तर मग या आंदोलनात सर्वांनी
आरक्षण को नौवीं सूची में शामिल करो, शामिल करो, शामिल करो। और आरक्षण को नौवीं सूची में शामिल करो, शामिल करो, शामिल करो। आरक्षण को नौवीं सूची में शामिल करो, शामिल करो, शामिल करो। आरक्षण को नौवीं सूची में शामिल करो, शामिल करो, शामिल करो। एस सी एस टी को बांटना बंद करो, बंद करो, बंद करो। एस सी एस टी को बांटना बंद करो।
सर्व आंबेडकरी सामाजिक संघटना व राजकीय पक्ष जिल्हा वर्धा. वर्धा बंद, वर्धा बंद, वर्धा बंद, वर्धा बंद, वर्धा बंद, वर्धा बंद. होय, वर्धा बंद. भारत बंद आंदोलनाला सहकार्य करा. दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित भारत बंद सुद्धा व्हावे. विनीत सर्व आंबेडकरी सामाजिक संघटना व राजकीय पक्ष जिल्हा वर्धा. वर्धा बंद, वर्धा बंद, वर्धा बंद.
आज वर्धा बंदची हाक
आज वर्धा बंदची हाक आम्ही दिलेली आहे, कारण शासनाने जे एस सी आणि एस टीचं आरक्षण गोठवलेलं आहे त्यासाठी संपूर्ण भारत बंद आहे. भारत बंद बरोबरच आम्ही आज वर्धा जिल्हा बंद केलेला आहे. शांततेच्या मार्गाने आज आम्ही जाणार आहोत. बजाज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापर्यंत जाणार आहोत. तिथून आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत आणि आमची मागणी आमची मागणी हे राष्ट्रपतीपर्यंत गेली पाहिजे आणि त्यांनी संसदेमध्ये आमचा हा प्रश्न ठेवला पाहिजे आणि आरक्षणची जी अट केलेली आहे ते आरक्षण ते आमचं रद्द केलेलं आहे, ते पूर्ववत चालू केलं पाहिजे. अन्यथा आता जर यांनी हे केलं नाही तर यापुढे जास्त उद्रेक एस टी आणि एस सी लोक हे उद्रेक करतील हे आम्हाला शासनाला दाखवून द्यायचं आहे. त्याकरिता आम्ही हा बंद पुकारलेला आहे.
अ, संमिश्र प्र- प्रतिसाद मिळत आहे, काय सांगाल?
हो, आम्हाला संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. सर्व सामाजिक संघटना यामध्ये सगळ्या राजकीय संघटना आहेत आणि जास्तीत जास्त संख्येने पूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये आज बंद पाळण्यात आहे.
संपात सहभागी होण्यासाठी बाकी जन ना- नागरिकांना तुम्ही काय आव्हान कराल?
आम्हाला नागरिकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे, कारण हे सगळ्यांच्या कामाचंच आहे ना.
सर्वांनी कृपया दोन दोनच्या लाईनमध्ये राहावं. सर्वांनी कृपया दोन दोनच्या लाईनमध्ये राहावं.
नहीं ना, माल आने का ही है ना.
एस सी एस टी आरक्षण में आर्थिक आधार नहीं चलेगा. अरे, एस सी एस टी आरक्षण में आर्थिक आधार नहीं चलेगा. एस सी एस टी आरक्षण में आर्थिक आधार नहीं चलेगा. अरे, एस सी एस टी को बांटना बंद करो. एस सी एस टी में बांटना बंद करो. एस सी एस टी को बांटना बंद करो. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा और आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा. आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा और आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा. अरे, सुप्रीम कोर्ट का फैसला रद्द करो. सुप्रीम कोर्ट का फैसला रद्द करो. सुप्रीम कोर्टच्या निर्णयाचा निषेध असो. सुप्रीम कोर्टच्या निर्णयाचा निषेध असो. सुप्रीम कोर्टच्या निर्णयाचा निषेध असो. अरे आवाज दो.
क्रांतीवीर बिरसा मुंडांचा, क्रांतीवीर बिरसा मुंडांचा, झाशीची राणी झलकारी बाईंचा, झाशीची राणी झलकारी बाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
को बांटना होगा.
बंद करो, बंद करो, बंद करो. एस सी एस टी को बांटना बंद करो, बंद करो, बंद करो. एस सी एस टी को बांटना बंद करो, बंद करो, बंद करो. आरक्षण को नवी अनुसूची में शामिल करो. आरक्षण को नई सूची में शामिल करो. आरक्षण क्रीमी नहीं.
कॉलेज सिस्टम बंद करो, लॅटरल एंट्री बंद करो, लॅटरल एंट्री बंद करो. आरक्षण में क्रीमी लेयर नहीं चलेगा, नहीं चलेगा. हम अपना अधिकार मांगते, अरे हम अपना अधिकार मांगते. S C S T O B C में फूट डालना बंद करो. नारी शक्ति जिंदाबाद, अरे नारी शक्ति जिंदाबाद.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. आरक्षणाचं उपवर्गीकरण रद्द झालंच पाहिजे. आरक्षणाचं उपवर्गीकरण रद्द झालंच पाहिजे. संविधानाचा सन्मान झालाच पाहिजे. संविधानाचा सन्मान झालाच पाहिजे. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
आरक्षण में वर्गीकरण नहीं चलेगा. आश्वासन नहीं दिले, आश्वासन नहीं दिले. सुप्रीम कोर्ट का फैसला रद्द करो, सुप्रीम कोर्ट का फैसला रद्द करो, सुप्रीम कोर्ट का फैसला रद्द करो, रद्द. एस सी एस टी आरक्षण में आर्थिक आधार नहीं चलेगा. एस सी एस टी आरक्षण में आर्थिक आधार नहीं चलेगा. एस सी एस टी को बांटना बंद करो, एस सी एस टी को बांटना बंद करो. आरक्षण को नई अनुसूची में शामिल करो, आरक्षण को नई अनुसूची में शामिल करो.
या श्रेणीनुसार मग होणार काय आणि या निर्णयाने होणार काय? तर परत एकदा जातीयता वर डोकं काढेल, जाती जातीमध्ये माणसं भांडतील, जाती जातींमध्ये संघर्ष पेटेल, यापेक्षा दुसरं काही होणार नाही. आणि जो काही कोसो वर्षापासून या शिक्षणाच्या आणि आर्थिक व्यवस्थेच्या प्रवाहापासून दूर राहिलेला आमचा एस सी एस टी समाज बांधव आहे, हा अजूनही आहे तसाच राहील. बोटावर मोजण्या इतपत लोक शिकलेली आहे, बोटावर मोजण्या इतपत आमचे सुशिक्षित बेरोजगार पोरं पुढे गेलेले आहे, नाहीतर आहे आज तशीच परिस्थिती आहे. संविधानानुसार आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे काही आरक्षण दिलेलं होतं याचा महाघात रचण्याचा महापराक्रम या व्यवस्थेने केला. आम्ही याचा धिक्कार करतो, याचा निषेध करतो.
नक्कीच ताई, आपण काय सांगाल या कुठल्या संघटना आणि कशा पद्धतीने?
यामध्ये सर्व वर्धेतील वर्धा जिल्ह्यातील सामाजिक सर्व संघटना यामध्ये मिळून आज आम्ही हा बंद पुकारलेला आहे. आम्हाला चांगला हा प्रतिसाद मिळालेला आहे. याच्यामध्ये राष्ट्रीय राजकीय पक्ष पण आले आलेले आहेत आणि सामाजिक संघटना कोणत्याही एका पक्षाचा आम्ही मोर्चा काढलेला नाही आणि यामध्ये आम्हाला व्यापारी लोकांचा चांगला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, वर्धेकरांचा पण प्रतिसाद मिळालेला आहे.
नक्कीच विजय भाऊ, तुम्ही काय सांगाल? कशा पद्धतीने तुम्ही या वर्गीकरणाला
माझा कसं आहे की सुप्रीम कोर्टाने जे ओपिनियन दिलेलं आहे एस सी आणि एस टीच्या वर्गीकरण आणि क्रिमिनलच्या बाबतीमध्ये, आम्हाला तो मान्य नाही आहे, कारण संविधानाच्या विरोधातला तो निर्णय आहे. म्हणून एस सी आणि एस टीचं वर्गीकरण करण्यात येऊ नये आणि क्रिमिनल पद्धती लागू करू नये, कारण अजूनही कोणत्याही पद्धतीने कोणत्याही एस सीमधला किंवा एस टीमधला क्रिमिनल झालेला नाही आहे, कोणताही वर्ग वरच्या स्तराला आलेला नाही आहे, अजूनही मागासलेला आहे. त्यामुळे एस सी आणि एस टीचं वर्गीकरण आणि क्रिमिनल लागू करण्यात येऊ नये.
नक्कीच रायकर भाऊ, तुम्ही काय सांगाल?
अरे जय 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 भीम, अरे जय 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 भीम, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण, अरे जय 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 भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
मेश्रामजी, तुम्ही जा समोर.
एवढे सात आठ जण.
आशिष भाऊ मेश्राम, तुम्ही पण समोर जा.
ताई, हे निवेदन घ्या. जास्त नाही आहे, सात आठ जणच आहे.
दोन तीन जास्त जाऊ दे ना का?
थांबा, थांबा, त्यांना
अरे दोन चार जास्त जाऊ दे.
ते नावं
याच्यातला एक.